लांडगे फिडके नाही ना काही इकडे.
नाही, लांडगं आहे ते आहे आहे लांडगं, पण काय झालं, पोलट्री लय झाली, कुत्री लय झाली ना, कुत्र्यामुळे लांडग्याचं काय जमाना एवढं, लय कुत्री झाली.
हा, असं ना.
ते बंद करा, ठिकाणात घालायचे ना करू नका.
हा
माझ्या आहे
हा हा तिथे बरोबर आहे. आपलं पहिलं झालं ना, आपलंच काम करते.
आपलंच बघून आपलं काम
आजा पंजा बोलून ते झालं, आता मोडलं पण आताच्या पोरांचं काय नाही. हा काढू बरोबर, हे शब्द फार महत्वाचा आहे.
खरं सांगतो. हा.
हा या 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 हा, या माऊली या. हा मग आहे आहे.
तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता पालखी हलवून झालं चार ते पाच दिवस झालं समजायचं. तर अजून आम्हाला काय अजून पालखीचा दिवस किंवा लोक जी असतात ती बघितली नव्हती आजपर्यंत आम्ही. तर आज आम्ही बघू शकतो थोडी थोडी जी लोक आपली चालल्यात ग्रुपनुसार, ती लोक आज आम्हाला त्यातून बघायला मिळतात. तर बघा आता रस्त्याने चालल्यात, तर ज्यांचं ती राहत्यात तो ठिकाण आज आमच्यापाशी आहे, पण असं आम्ही ऐकलेलं लोकांपासून. तर आता बघू, समजा जर गावली तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दावतो. असं त्यांचं ठिकाणी. तर रात्री ती काल भांडगावला होती यवत साईडला, असं आपल्याकडे येणारे असा लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघा आता कसं आहे आपलं मेंढरा मागलं वातावरण. तर हे असलंच आपल्या चॅनलमधून तुम्हाला बघायला मिळणार, कारण दुसरं इतर बघायला मिळणार नाही, कारण आपला टाइम नसतो. आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही, कारण कष्ट करावंच लागेल. कशाला यशाला शॉर्टकट नाही, तसं आहे आपलं. कारण आपल्याला व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हेच दावा येईल, कारण दुसरं दावताच येणार नाही. कारण आपल्याला घरी राहायला किंवा घरचं वातावरण दावायला आपल्याला टाइमच नाही. टाइम असता तर तुम्हाला धावतो, कधीतरी टाइम असला तर तुम्हाला धावतो. असं नाही की बाबा काही जावत नाही, असं नाहीच आहे. तर आता दोन दिवस व्हिडिओच नव्हता, कारण थोडी माणसाला पण गडबड असल्या एवढा टाइम वेळ गावत नाही, आपल्या बकरीला पण चराय नव्हतं. त्यामुळं आता कसं आहे, आता आपली मेंढरा आत्ताच हल्ल्यात, तर मेंढरा मागला पण आपल्याला टेन्शन जास्तीच असतो, कारण चराय नसतं किंवा कुठली आजारी झाली काय झालं हे आपल्याला टेन्शनच असतो. अरे ह्याचा ह्याचा आजार ह्याचा आजार कधी दूर होतोय असं. तर ना आता कुठं चालल्या मीडिया?
पाण्यावर झालं आता बारा वाजून गेले ना.
तर दिवसभर पाणी पाजलं नव्हतं काय?
नाही ना पाणी आता सकाळ धरून चारले, आता चांगल्या पाणी पिणार आता.
तर आता पाणी कशाचं आहे पुढं?
पाणी चांगली मोठी खाणी आहे बाबा, खाणीचं पाणी इथं चोपनाड आहे म्हणून जागा असा पांढरा चढ लय पाणी पित बकरी चोपनाडात.
ते चोपणारा एवढं पाणी का येत?
पाणी का पिते त्या चव आहे पाण्याला, पाण्याला अशी चव आहे ना त्या, भरपूरच पाणी पिणार बकर.
हा तर आता दिवसभर सकाळ धरून आम्ही वाड्याकडे मेंढर आता दबावली, तर आता तो आपोआप पाण्यावाली.
ती काय लागल्या पळा देव बघा कशी पळते ते पाणी पियाला ते बघा. कारण ते चोपनाडचं पाणी ना त्याच्या बकरी पळते आपाप ते पाण्याली ना भरपूर.
बर तो का त्यांना बरोबर सवय लागलेली आहे, त्यामुळे त्या सवयीच्या प्रमाणे त्या पाण्यावर गेल्या. पाणी आहे त्यांचं पण एक प्रकारचं जीवन आहे. तर तिथं पण आज थोडेफार लोक येणार आहेत पालखीवाली.
ती काय आल्यात ना त्या मालकाने पालखीवाले लोक आणल्या, गाड्या आल्यात या.
तर एवढं त्यांचं मोठं कुटुंब असेल सगळ्या सर्वांचं. तर बघू आता आपल्याला कुठली गावती कुठली नाही, ह्याच्यावर डिसिजन घ्यावा लागला आता काहीतरी.
त्यांना जेवण खाऊन चहा पाणी आता होणार. मालक मोठा आहे चांगला हातीवाला, दहा भाग आहे त्यांचा. आम्ही आपल्या त्यांच्या शेजारीच आहे बसायला. तर लोकांना लय हवस आहे भरपूर.
तर लांबून लांबून लोक येतात देवाकरता.
देवांची सेवा करणारी काही काही लोक अशी की ती बरीच जाणीव आहेत. जेवढी जाण ठेवील तेवढा पांडुरंग भरपूर देणारच आहे. पण माझंही म्हणणं आहे की पांडुरंगाला जावं, कारण वर्षातनं महिनाभर भक्ती पांडुरंगाची करावं. आमच्या भक्तांना आम्हाला काय
आयुष्यात एवढून तेवढं तरी केलं पाहिजे.
नाही ना आयुष्यात ती लई मोठी भक्ती, तिची भक्ती आहे ना सांगण्यासारखीच नाही. कारण ते एवढं जी तुकाराम महाराजांचं चालायला ते का बाईक विकती आहे का आज पब्लिक मायना एवढी पब्लिक आहे,
सकाळ तर गाड्या किती गेल्या त्यांच्या,
किती तरी गाड्या गेल्या म्हणजे मापच नाही तेवढं सांगतो. पण
तर हजारच्या पुढं गाड्यात गेल्या असतील सकाळ धरणं.
अजून तर किती येते
अजून तर माप नाही,
पब्लिक किती
अजून पब्लिक तरी दोन एक हजारच्या पुढंच गेली असेल पब्लिक. तर तरी अजून मेन पालखीचा रथ हा पाठीमागच राहिलाय.
मागं तर लई पाठीमागच आहे अजून.
तर
कारण ते प्रत्येक गावगावात असं आहे की ती पालखी उभी करावी लागते लोकांना दर्शन
सेवा करतात लोक काय,
येता येता दर्शन चिया पाणी लोकांना पब्लिकला.
तर त्यामुळं वेळच लागणार थोडा.
हा वेळ लागणार तरी सध्या बाराच्या चारच्या पुढं येणार ती निघत निघत निघत
हळूहळू हळू आपला कुठं गाणं लागलं की मग आपण वळखायचं बाबा आली या.
आली पालखी. आम्ही पण थोडा टाइम बकरी बकरी फिरून जाऊ आता पांडुरंगाचे दर्शन करायला तिथं.
तर आज पण आम्ही
आणि ह्यांना पण चारा पाणी घातलाच पाहिजे.
त्यांचा पण थोडासा आत्म्या भरलाच पाहिजे. त्यांना जर नाही घातलं तर हे आमच्या बघून वराटलेलं म्हणजे असं आता ते दर्शन करू पांडुरंगाचं, ह्यांचाही थोडासा आत्म्या पोटात त्याच्या बरोबर असं आहे.
तर आता तर आपली मेंढर पालखीला रिंगण घालायचा विचार होता, पण तात्या जागेवर नसल्यामुळं जर तात्या म्हणला मी जर आलो तर आपण बघू, कारण एक इच्छा वाटती मनाला की हाऊस वाटती
पांडुरंगाच्या पालखीला न्यावं होतं
न्यावा होत कसं त्यांचं पण आयुष्यात येऊन कधीतरी दर्शन न होणार, मग आपण न्यावा होण्याकरता.
बकऱ्यांचं. तेव्हा आमचं तात्या काय जाग्यावर नाही, जाग्यावर म्हणजे काय झालंय, गावात गेलाय काय आला नाही.
हो.
जर तो आला तर आम्ही घेऊन जाऊ.
आणि मग व्हिडिओ
प्रयत्न करताय कुठं कुठं अडवले ते आम्ही बकऱ्यात.
तर आता पाणी पिणी पिऊन आपली मेंढर चांगली ओके मध्ये झाली सकाळ धरलं का.
काय पाणी हो का, याला म्हणतात बकऱ्याचं पाणी. ही बकरी भरपूर पाणी पिते बघ. हा, हे पाणी म्हणजे असं आहे की लय पाणी पाहिजे.
ह्या पाण्याला चव चव असती
चव म्हणजे मातीलाच चव आहे. जर आळणी आलं तर माती खात्यात ही. जसं का आपण मीठ घेतो, अशी मिठागत थोडीशी माती खराटे, त्यांना जर तोंडाला आळणी आलं तर खात्यात ती माती.
खात्यात, म्हणजे काहीतरी या मातीचं वेगळंच काहीतरी असं नाही.
ते पण आता माती का खाणार भाद्रपद महिन्यात,
आता सध्याला नाही का?
आता त्याला नाही आता ह्यो सर्वांचा जाईल, आखाड जाईल आणि भाद्रपद महिना निघाला गणपतीचा, की त्या टायमाला बकऱ्यांना आळणी येत, मग मातीसाठी पळतात खायला.
हा हा
त्या टायमाला माती खाऊन द्यायची नाही का, तर ती पातळ हाकतात.
असं आहे काय? हा.
हा असं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मेंढराकडून आमची सुट्टी झालेली आहे. तर आता कुठं चाललोय आपण?
आता या पालखीकडे निघालो बाबा, म्हणलं आता पालखीची भेट घ्यावा. आता मेंढर चारले बिरले तिने काढून आता वाड्या ग जाऊ दर्शन घेऊ.
तर आता आपण चाललोय दर्शन घ्यायला. तर आता तिथं पण भरपूर गर्दी आहे, पर जर भेटली तर ठीक आहे नाही का?
हा कसं तरी घेऊ आता, पण त्यांना भेटणं गरजेचं आहे बरं का. पांडुरंगाला भेटणं गरजेचं काम आहे. दररोज काय आपण बकरी वळतोयच आणि दररोज कष्ट चालूच आहे आपलं. आणि एक दिवस देवासाठी पाहिजे. पण आज वाराला सुटले भरपूर बरं का, हवाला सुटले आज, वारं भरपूर सुटलेलं आहे.
तर बघू शकता इकडं गर्दी दिसत असं तुम्हाला रस्त्याला संपूर्ण गर्दी, वातावरण जाम केलं आहे.
लय गर्दी म्हणजे लय पब्लिक गेली पुढं.
हा मेहनत आहे तिकडे.
हे नाना किती वर्षात बघितलं या?
अरे मला वाटत दोन चार वर्षात ना बघितलं. या दोन तरी नका ना घरात होतो. लय आनंद आहे भारी बरं का, खरंच लय आनंद मोठा बरं का. चांगल्या पद्धतीने दर्शन, चांगल्या पद्धतीने माऊलीचं दर्शन झालं. पण भरपूर पब्लिक चालली. एक जणाला विचारलं म्हाताऱ्याला, बारा हजार पब्लिक ह्या पालखीला, बारा हजार
किती आता सध्याला किती गेली असती याला?
भरपूर चाललेलीच आहेत आता बरं का. बारा तेरा हजार पालखीला पब्लिक आहे. तुकाराम महाराजांची हा त्या दुसऱ्या पालखीची दीड वेगळे ते सांगता पण येणार, पण भरपूर पब्लिक आहे.
बरोबर,
दर्शन चांगलं झालं. तुला कसं काय वाटलं?
एक नंबर झालं दर्शन आपलं.
दुसरी दुसरी चालली जरा बाजूला ते काढून त्यांना दर्शनासाठी म्हणलं जावं.
तर किती वारकरी आहे, टाळकरी, सगळं सगळी व्यवस्था आहे. आणि आपला रथ पण चांगलं दर्शन झालं. आता
नंदी येतो वडायला.
नंदी येत वडा आहे, एक नंबर दर्शन झालं आपलं. तर आता म्हणलं तुम्हाला हे वातावरण कसं काय झालं हे तुम्हाला दावावं म्हणलं, तर झालं एकदम नाना कडक.
नाही लय भारी झालं बरं का, लय वातावरण भारी, दर्शन भारी.
रामकृष्ण हरी मंडळी.
पाच वर्षात असं बघितलं, पाच सहा वर्षात मी बघितलंच नव्हतं.
हा नव्हतं ना,
नाही नाही आता पाच फिरून बघितलं काय आहे, खरंच आहे माऊलीचं दर्शन करावं आणि माऊलीला जावं.
तर बरं बराच धनगर समाज हा चाललाय हा.
हा समाजाची पण आता नवीन नवीन लोक आता जायला लागली बरं का, लोक जायला लागली कारण असं वळण पडलं म्हणजे पडतंय, तू गेला म्हणजे मी जातो, मी गेला दुसरा जातो.
तर अशी मैत्रीपूर्वक जात्यात एकाला सोबत सोबताला एक असं.
लय मजा खायाची पियाची काय भाजी तेवढी.
तर आम्ही आल्या आल्या डायरेक्ट दोन चार बाटल्या तर आम्हाला बिसलरच्याच मिळल्या.
हा ती किती काय किती माप नाही त्याचं,
सगळी व्यवस्था आहे, म्हणजे कुठली गरज कमी नाही पडणार असं या
काय नाही काय पांडुरंगच येते बरं का, ती पांडुरंग.
झालेलं आहे चालू. किती दिवस झाले चालू होऊन त्यांना?
आता ही आठ दिवस झालं आळंदीपासून निघलेली.
हा
आता ही तिथं पोचाय अजून मला वाटतं काहीतरी सात आठ दिवस लागेल अजून त्यांना, कारण पंधरा दिवस सोळा दिवस लागतात पालखी जायला. बरं का, काय टाळ किती काय किती झेट किती माप नाही बाबा.
तर टाळी किती काय किती अंत नाही.
लय रे लय माझ्या अरे खाणं किती पिणं किती काय लोक त्यांना लय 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 हौसेन दान करते ते.
लोक हौसने दान करतात. हा
पांडुरंगासारखं ना कुठंच महत्व नाही, कुठंच लय महत्व मोठं. आणि काय पब्लिक म्हणून कुठल्या राज्यातली, कुठल्या भागातली, कुठल्या देशातली देवासाठी आनंद लुटते ते, आनंद लुटते ते.
हा
आणि अशी नाचून नाचून म्हणते ते ठल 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 चालू विठ्ठला तुकाराम माऊली.
नुसतं त्यांच्या तोंडात शब्द कुठला.
लय माझ्या लय माझ्या खरंच.
बघा कशी तासून खात्यात, कारण मेंढराला पण हिरव्या चाऱ्याची गरज असती. तर ती गरजे त्यांच्या जी म्हणण्याप्रमाणे जर गावलं तर मग त्यांना बरं वाटतं, आणि जर नाहीच गावलं तर मग वराडत्यात, चरत नाहीत अजिबात. तर बघा आता कसं कसं काम चालू आहे खाण्याचं.